कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
महाराष्ट्र विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये एकूण एक हजार चारशे चाळीस व्हीव्हीपॅटमधील स्लिपची अनिवार्य मोजणी नुकतीच पूर्ण करण्यात आली आहे. या मतमोजणीनंतर EVM मधील मतांची उमेदवार निहाय संख्या आणि व्हीव्हीपॅट मशीनमधील उमेदवार निहाय स्लिपची संख्या यामध्ये कुठेही तफावत आढळून आलेली नाही, अशी माहिती अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी दिली आहे. पाहुयात नेमकं ते काय म्हणाले.
नुकत्याच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि त्यानंतर वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरून बरेच जण ई व्ही एमबद्दलची आपली काही मतं मांडताना दिसत आहेत. त्यातल्या बऱ्याचशा मतांना काही आधार नसतो, माहितीचा त्याला बेस नसतो, असं पण कधी कधी दिसतं आणि त्याच्यातून गैरसमज वाढतात, अफवा पसरतात. पण या सगळ्याला छेद देणारी एक महत्त्वाची गोष्ट आपल्यासमोर मी मांडतो आहे. आपल्याला कल्पना आहे की मतमोजणीच्या दिवशी जे व्होट काउंटिंग होतं, म्हणजे ई व्ही एममधले जी व्होट्स पडलेली आहेत त्याचं काउंटिंग होतं. या काउंटिंगच्या सगळ्या राऊंड झाल्यानंतर भारत निवडणूक आयोगाच्या नियमानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या पाच मतदान केंद्रांच्या व्ही व्ही पॅट्सची निवड केली जाते. ही निवड रँडम सिलेक्शन पद्धतीने, म्हणजे क्रमांकाच्या चिठ्ठ्या टाकून त्यातल्या कोणत्याही पाच या उचलल्या जातात आणि त्या क्रमांकाच्या मतदान केंद्रावर असलेलं व्ही व्ही पॅट हे उपस्थित असलेले सगळे जे काउंटिंग एजंट्स आहेत यांच्या समोर आणलं जातं आणि त्याच्या स्लीप काउंटिंगसाठीच्या विशिष्ट कक्षामध्ये त्याला केज्ड असं एक व्यवस्था केलेली असते, त्या ठिकाणी या व्ही व्ही पॅट स्लीपचं काउंटिंग केलं जातं. म्हणजे ही व्ही व्ही पॅट्स ही रँडमली सिलेक्टेड आहेत, कोणतीही पाच असू शकतात आणि या व्ही व्ही पॅटच्या स्लीपचं काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट्सच्या उमेदवारांच्या प्रतिनिधीसमोर करताना भारत निवडणूक आयोगाचे निरीक्षक सुद्धा तिथे उपस्थित असतात. हे काउंटिंग कशासाठी केलं जातं, तर व्ही व्ही पॅटमधल्या स्लिप्स बाहेर काढून उमेदवार निहाय प्रत्येकाला किती मतं मिळाली हे त्या स्लिप्सवरून कळतं आणि आधीच्या ई व्ही एम काउंटिंगच्या राऊंडमध्ये त्याच पोलिंग स्टेशनच्या ई व्ही एममध्ये त्या उमेदवारांना किती मतं पडलेली आहेत ती संख्या सर्वांकडे उपलब्ध असते. त्या संख्येशी व्ही व्ही पॅट स्लिपची संख्या जुळते आहे का, मिळती जुळती आहे का हे तपासलं जातं. थोडक्यात पडताळणी केली जाते.
सांगायची गोष्ट ही आहे की आपल्या या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी पाच मतदान केंद्र या पद्धतीने एकूण एक हजार चारशे चाळीस एवढ्या व्ही व्ही पॅट्सच्या स्लिप्सची मोजणी करण्यात आली आणि या स्लिपच्या मोजणीनंतर जी राजकीय पक्षांच्या उमेदवारांच्या प्रतिनिधींसमोर करण्यात आली, ही मोजणी केल्यानंतर अशी पडताळणी दिसून आली की त्यात पडलेली उमेदवार निहाय मतं आणि ई व्ही एममध्ये पडलेली उमेदवार निहाय मतं ही तंतोतंत सारखी आहेत, त्याच्यामध्ये कुठलीही तफावत नाही असं आढळून आलं. मला असं वाटतं की व्ही व्ही पॅट हा प्रिंटर आहे आणि त्या प्रिंटरमधनं आलेल्या ज्या स्लिप्स आहेत त्या स्लिप्सवरून ही पडताळणी आपण जी केली सर्व लोकांच्या समोर, त्यामधूनही हे सिद्ध झालं की व्ही व्ही पॅटच्या स्लिप्स आणि मतदान यंत्रात म्हणजे ई व्ही एममध्ये पडलेली मतं यांच्यामध्ये कुठलीही तफावत नाही. ही मशीन्स ही रँडमली सिलेक्टेड असल्यामुळे कोणत्याही पाच मशीन्स घेऊन हा प्रयोग करण्यात आलेला आहे आणि या प्रकारच्या भारत निवडणूक आयोगाच्या सूचना देखील आहेत. ही तपासणी झाल्याशिवाय अधिकृतरित्या निर्णय जाहीर करता येत नाही. त्यामुळे सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ही प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये व्ही व्ही पॅटच्या स्लिपची संख्या, उमेदवारनिहाय मतांची संख्या आणि ई व्ही एममधल्या व्होट्सची संख्या, उमेदवारांच्या उमेदवारानिहाय मतांची संख्या याच्यामध्ये कुठलाही फरक आढळून आलेला नाही. यावरून व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम यांच्या कार्यपद्धतीबद्दलचे काही गैरसमज असतील तर ते दूर व्हायला हरकत नाही असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.